आषाढी एकादशी निमित्त पैठण येथील गोदावरी नदीत लाखो भाविक आणि वारकऱ्यांनी स्नान करून नाथ समाधीचे दर्शन घेतले. या भाविकांना पंढरपूर येथे जाता येत नाही, असे भाविक पैठण येथील नाथांच्या समाधीच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना आणि अहमदनगर जिल्ह्यामधून येणाऱ्या भाविकांची गर्दी जास्त असते.
दर्शनासाठी किती वेळापासून लागितलं वेळ?
आम्ही एक दीड घंटा झाला असेल.
आता दर्शन होणार आहे?
हा, होईल ना, होईल.
कसं वाटतं एकंदरीत?
प्रसन्न वातावरण वाटतंय. एवढ्या लांबून बारीतून आलो तरी पण एक वेगळाच आनंद आहे मनामध्ये दर्शनाचा.
आपण जर पाहिलं तर ज्याला पंढरपूर जाणं ते नाथ दर्शन दर्शन घेतात. चांगलं वाटतं का? आनंद वाटतो?
आनंद वाटतो, एकदम उत्साहच वेगळा असतो मनामध्ये, तसं शब्दात व्यक्त करता येत नाही.
याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
अनेक वारकरी जे आहेत ते पंढरपुराकडे गेलेले आहेत, तर काही वारकरी जे आहेत ज्या पंढरपुरामध्ये दर्शन झालं नाही ते वारकरी आता थेट पैठणमध्ये नाथ महाराजांच्या चरणी जे आहे ते येताना पाहायला मिळत आहे. अनेक दिंड्या ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या, अनेक वारकरी जे आहेत ते पायी या ठिकाणी नाथ महाराजांच्या चरणी दाखल झाले. या ठिकाणी जर बघितलं तर सध्या मोठ्या प्रमाणे जर बघितलं भाविकांची गर्दी जी आहे ती नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आहे. संत एकनाथ महा-, नाथ महाराजांच्या दर्शनासाठी जर बघितलं तर पहाटेपासून जे आहे ते रांगा लावण्यात आल्या. या ठिकाणी जर बघितलं तर भाविक जे आहेत ते सकाळपासून गर्दी करत आहे. गोदावरी काठेवरती स्नान करण्यासाठी जर बघितलं तर रात्री पहाटेपासून जे आहे ते भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. त्याच पद्धतीने जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे ते पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या पद्धतीने लावण्यात आला आहे. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी देखील पोलिसांकडून तगडा बंदोबस्त करण्यात आला आहे. आणि सध्या जर बघितलं तर पैठण हे सध्या आता एकनाथ भानुदासाच्या भक्तिमय वातावरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सध्या पैठण हे सध्या आता संपूर्ण भक्तिमय झालं असून या ठिकाणी जर बघितलं हजारो वारकरी जे आहेत ते नाथ महाराजांच्या चरणी येऊन नाथ महाराजाकडे महाराष्ट्र सुखी समृद्ध राहो अशी प्रार्थना करताना पाहायला मिळत आहे. नाथ महाराजांच्या मंदिरातून विजय चिडे, जय महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, कशा प्रकारचा उत्साह पाहायला मिळतोय?
नक्कीच मॅडम, जर बघितलं मी नाथ मंदिरामध्ये आहे, तर दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या नाथ मंदिरामध्ये या ठिकाणी जर बघितलं तर नाथ महाराजांच्या दर्शनासाठी जे आहे ते संपूर्ण मराठवाड्यामधून जर बघितलं तर भाविक जे आहे ते मोठी गर्दी करत आहे आणि दोन दिवसापासून जर बघितलं अनेक भाविक जे आहे ते या ठिकाणी मुक्कामी असतात. गोदावरी नाथ भाविकांना जर बघितलं त्या ठिकाणी सुद्धा स्नान करून आज सकाळ.
विजय, मी आपल्याला थोडं थांबवते. विजय, सुप्रिया सुळे बोलतात, आपण थेट जाऊयात.
चिन्ह आणि पक्षाच्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेब आणि माननीय उद्धवजींकडून काढून.
आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेलेच आहेत. विजय, आषाढी एकादशी आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी भक्त हे विठ्ठल मंदिरामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर बघितलं तर नाथ मंदिरामध्ये आहे पैठणचे दक्षिण काशी म्हणून या नाथ मंदिरात आहे, त्यामुळे सध्याच्या घडीला संपूर्ण मराठवाड्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी जे आहे ते भाविक नाथ महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहे. गोदी पात्र गोदी नदी पात्रामध्ये देखील स्नान करून जे आहे ते पहाटेपासून या ठिकाणी दर्शनासाठी लागले आहेत. आणि भाविक जर बघितलं तर पहाटे चार वाजल्यापासून लागले आहेत. तर चार चार तास जे आहे ते रांगेमध्ये राहून नाथ महाराज दर्शनासाठी या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी जर बघितलं संपूर्ण वातावरण जे आहे ते भक्तिमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक भाविक आहे, वृद्ध असतील, लहान लेकरं असतील, बालके देखील आपण जर बघितलं तर यामध्ये समावेश झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक जण जे आहे ते रांगेला दर्शनासाठी येत आहे. त्याच पद्धतीने बघितलं पोलिसांनी देखील या ठिकाणी चांगला तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला. माझ्यासोबत बोलण्यासाठी नाथ महाराजांची सेवेकरी देखील आहेत. काय सांगाल, कसं बंदोबस्त होता? नाथ महाराज हे आषाढी एकादशी आहे, सर्वात मोठी एकादशी आहे, कसं नियोजन सर्व लाखो भाविक या ठिकाणी येतात?
भाविकांची प्रशासनाच्या मार्फत चांगली सुविधा दिलेली आहे आणि याच सकाळ पहाटेपासूनच आज पहाटेपासूनच जवळपास भाविकांची गर्दी चालू पाच वाजेपासून गर्दी चालू झालेली आहे आणि आज दिवसभरामध्ये जास्तीत जास्त पाच लाख भाविक दर्शन घेतील अशी असा अंदाज आहे.
अनेक ठिकाणाहून भाविक या ठिकाणी येतात, नाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतात. काय वाटतं?
म्हणजे आजचा दिवस हा वारकऱ्यांसाठी आणि आजूबाजूचा जो परिसर आहे यांच्यासाठी खरंच एक पर्वणी आहे. आणि इथे बरेचसे वारकरी जे आहेत हा रात्री मुक्कामी येतात, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर इथे स्नान करतात.
विजय, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.